आता आपण शिकणार आहोत Back Stitch म्हणजेच उलटी टीप. डिझाईन जिथून सुरू करायची असेल सर्वप्रथम त्या ठिकाणावरून सुई वर आणा. थोड्या अंतरावर सुई पुन्हा खाली घाला. थोड्या अंतरावरून सुई पुन्हा खालून वर आणा. पूर्वीचा टाका जिथे संपला होता त्या ठिकाणावरून सुई पुन्हा खाली घाला. टाक्यांचा हाच क्रम आता चालू ठेवा. टाके एकसारख्या लांबीचे घाला म्हणजे डिझाईन सुंदर दिसेल. आपण जर 2 किंवा 3 मिलीमीटर लांबीची टीप घातली तर टीप उठावदार दिसते. त्याचप्रमाणे टीप लांब घातल्यास ती सपाट दिसते.